चला, श्रावण सुरू झाला आणि सगळ्याच गृहिणींना पडणारा प्रश्न, भाजीला काय करायचं? चला तर मग उन्हाळ्यात केलेल्या सांडग्यांची भाजी करूयात की. कुकरमध्ये झटपट भाजी होते म्हणून मी कुकर घेतलाय, तुम्ही कढई घेऊ शकता. 2 पळी तेल घेतलं आणि सांडगे तेलामध्ये परतून घ्यायचे. जास्त परतायचे नाहीयेत, नाहीतर सांडगे लवकर शिजत नाहीत. त्याच तेलात मोहरी, जिरं, कढीपत्ता, कांदा चांगला परतून घेतला. त्यानंतर टाकला आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, हळद आणि धना पावडर. त्यानंतर कांदा खोबऱ्याचं वाटण अगदी 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर टाकला बारीक चिरलेला टोमॅटो आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर त्याच्यात मी गरम पाणी टाकलेलं आहे. जेवढं तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी हवी तेवढं पाणी टाका आणि कुकरचं झाकण लावा. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर उघडला आणि इथे आपली भाजी झालेली आहे तयार. इथे मी सांडगे शिजलेत की नाही दाखवते. आपले सांडगे मस्त शिजलेले आहेत. 2 शिट्ट्यांमध्ये सांडगे अलगद शिजून जातात. आता आपण याच्यावरती कोथिंबीर भरभरून टाकूयात. तुम्ही पण नक्की अशी सांडग्याची भाजी करा आणि मला कमेंट करून सांगा तुमची भाजी कशी झाली. Thank you.